जिल्हा परिषदेत बाउन्सर कुणी आणले, तो ठेकेदार कोण, या सर्वांचं उत्तर मिळालं पाहिजे. उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला. तसेच भाजप सरकारवर आरोप देखील केले.
अ, निश्चितपणे गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही एका आंदोलनानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलो असताना इथे जिल्हा परिषदच्या दालनामध्ये टेंडरची प्रक्रिया सुरू होती आणि ही टेंडरची प्रक्रिया सुरू असताना काही लोकांनी या टेंडरच्या प्रक्रियेमध्ये आपल्यालाच टेंडर मिळालं पाहिजे म्हणून बाउन्सर आणले होते आणि ह्याची आम्ही त मी स्वतः कल्पना सी ओना दिली होती की असे असे बाउन्सर आले, तुम्ही त्या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार करा. परंतु ह्या बाउन्सरची कल्पना देऊनसुद्धा पोलिसांनी काही कारवाई केली नाही आणि मग नाईलाजानी शिवसैनिकांना त्या बाउन्सरना पोलिसांच्या ताब्यात दिलं. परंतु त्याच दिवशीच आम्ही त्याच वेळी सतीश सावंत, मी, संदेश पारकर, संजय पडते यांनी पत्र दिलं होतं की त्याच दिवशी त्यांना सी सी टी व्हीची फुटेज, ते आलेत कधी गेलेत कधी, त्या दिवशी कोण होतं, या सगळ्याची माहिती आम्ही मागितली होती, परंतु त्याची माहिती आजही दिली नाही. आणि ते जे कोण आहेत हे भारतीय जनता, आम्ही त्यावेळी आरोप केले होते आणि त्या आरोपाला आता पुष्टता मिळते, कारण जर सत्ताधारी नसते तर इतक्यात पोलिसांनी किंवा ह्यांनी कारवाई केली असती, परंतु अशी कुठलीही कारवाई केली नाही आणि त्यामुळे या लोकांचा पर्दाफाश लोकांपुढे झाला पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असून देत, कुडाळचं रेल्वे स्टेशन असून देत, ही सगळी निष्क्रियतेची कामं ही सगळी शासनाच्या भ्रष्टाचारामुळे आपण कशी अवस्था आली आपण सगळेजण बघताय. आणि या जिल्ह्यातील मी जबाबदारी सांगतोय, गेल्या दोन वर्षामध्ये सत्ताधारी आणि ह्यांनी सगळी कामं ही मॅनेज केलेली आहेत. खरं तर आपण गेल्या जेव्हा आमचं सरकार होतं त्यावेळच्या सरकारच्या कालावधीमध्ये अनेक निविदा आपण बघा की ज्या निविदाची स्पर्धात्मक झाली होती, परंतु या अडीच वर्षामध्ये एकही निविदा स्पर्धात्मक झाली नाही. आज प्रत्येक निविदा आज बघितलं असेल, Kudal railway station, Kankavli railway station, Oros railway station, ही सगळी कामं म्हणजे कोण स्पर्धेत तर नाही, सगळी कामं ही मॅनेज होऊन इस्टिमेट रेटला गेलेली आहेत. मग सतीश सावंत उल्लेख केलेल्या वैभववाडी घाटाचं सुद्धा आज जिल्हाधिकाऱ्यांनी गेल्या आठ महिन्यापूर्वी जानेवारीमध्ये घाट बंद करण्यासाठी हे दिलं होतं की घाट काही दिवसासाठी बंद करण्यासाठी. तसं खरं तर जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या लोकांना नोटीस पाठवले पाहिजे, एटी सिक्स्टीला गेलं, लोकांचं म्हणणं ऐकलं पाहिजे आणि मग घाट बंद केला पाहिजे होता. परंतु आता वर्ष होत आलंय तरी हा घाट बंद आहे आणि या घाटामध्ये वर्ष बंद असून सुद्धा वाहतूक होत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे या सगळ्या ला कोण जबाबदार आहेत, या स हे सगळे प्रश्न कसे होत आहेत, यासाठी ही पद्धत आता बाउन्सरची पद्धत जी आणली आहे आणि ही खरी तर जिल्ह्यामध्ये कोणी पद्धत आणली आणली आपल्याला माहिती आहे, लोकांना धमकवण्याची पद्धत कोणी आणली ही माहिती आहे. आणि ह्याच्या विरोधात आज महाविकास आघाडीच्या वतीने जे आंदोलन झालं आहे त्या आंदोलनाचं आम्ही जोपर्यंत ज्यांनी कोणी आणले नाही त्याची police C C T V footage नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.